यांनी काय प्रेरणा माहिती आहे ते कसे उद्योग आणावे कसा विमानतळ आणावं कसा सुरू करावं हे गंड तरी आहे पाच मिनिट शुद्ध मराठींच्या सभागृहात कधी बोलले काय दहा वर्ष होते आमदार आणि मी टाळं मारलो विमानतळाला टाळ कधी जातो सांग रे मला टाळं मारूनच दाखव मी आज सांगायला आलोय ते मारूनच दाखव नाही तुझ्या घराला जाऊन मारला मारणार तर नारायण नाव सांगणार नाही नाव सांगणार ना। ना। धमक्या ना ना बांधव लोकांना मला त्रास द्यायचा नाही जिल्ह्यातल्या मी कधी प्रयत्न केला नाही लोक सुख आनंदाने जगावेत सुख म्हणजे का त्यांना कळावं आनंद म्हणजे काय तो त्यांना आनंद लुटता यावा यासाठी मी प्रयत्न करतोय ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका